नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे. ती सूचना तुम्ही वाचू शकता, व्हिडिओ पॉज करा, सूचना वाचा आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर मला अशी खात्री आहे की तुम्ही पॉज करून ही सूचना वाचली असेल. आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करतोय आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आता आपण कालपासूनच विश्लेषण करताना खालच्या बाजूला हा रिव्हर्सल झोन दिलेला होता. तुम्ही बघू शकता की ही जी लेवल आहे 23,215 आणि त्याच्या खाली 23,170 हा रिव्हर्सल झोन दिलेला होता. म्हणजे काय, तर किंमत खाली येऊन रिव्हर्स होऊन वर जाऊ शकते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की मागच्या 2-3 दिवसांपासून सांगतोय की अमेरिका वेगवेगळ्या देशांवर वेगवेगळ्या प्रकारचे रेसिप्रोकल टॅक्सेस लावणार असं ते, आणि त्याच्यासाठी 2 तारीख फिक्स करण्यात आली होती. आणि अमेरिकन आपल्याला माहिती आहे की टाइम झोन असा आहे की आपल्याकडे रात्र झाली की तिकडे दिवस होतो. 2 तारखेला म्हणजे काल रात्री त्यांच्याकडे त्या घोषणा झाल्या, मग आपल्याकडे व्हॉलॅटिलिटी होऊ शकत होती, पण आपले रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन फिक्स होते. तुम्ही इथे बघू शकता काल सगळ्या निगेटिव्ह न्यूज असताना सुद्धा आपल्याला पहिली 2 टार्गेट मिळालेली होती. आज गॅप डाऊन ओपन झालं आणि आज लाईव्ह सेशनमध्ये मी सांगितलं होतं गॅप डाऊन ओपन होतंय. गॅप डाऊन ओपन होण्यापूर्वी काय करायचं हे मी सांगितलेलं होतं की बाबा हा इथे हाय आहे, हा इथे लो आहे, दोन्ही मार्क करायचं, त्याची 50% लेवल काढायची, ती 50% लेवल इथे येत होती. जर समजा इथून तेजी व्हायला लागली आणि ह्या 50%च्या वर गेलीच नाही आणि इकडून रिव्हर्स आलं तर मग काय होईल, आपल्याला हे जे रिव्हर्स झोन आहे आणि टार्गेट झोन आहे त्याचा उपयोग संपला असा त्याचा अर्थ होईल. पण तसं झालं नाही, 50%च्या लेवलच्या वर गेलं आणि वर टिकलं तर मग त्याचा अर्थ असा होईल की हे झोन अजूनही ऍक्टिव्ह आहेत. ओके, आणि मग आपल्याला वरचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. अर्थात तुम्हाला माहितीच आहे की हे रिव्हर्सल झोन आपण काही प्युअर ॲस्ट्रॉलॉजी, प्युअर ॲस्ट्रॉनॉमीवर काढत नाही, तर त्याच्याबरोबर टेक्निकल अनालिसिस पण असतं आणि इथे आपल्याला लक्षात येईल की टेक्निकल अनालिसिसचा पण इथे वापर होता, हे तुमच्या खुबीनं लक्षात आलं असेल.
झालं बघा काय की गॅप डाऊन ओपन झालं, टॅक्स लावले, 26% टॅक्स भारतावर लावला, तर तरी सुद्धा गॅप डाऊन ओपन झालं. पण एकूण बघितलं तर संपूर्ण जगाच्या तुलनेनं विचार केला तर आपल्यावर तेवढा काही टॅक्स लावलेला नाही. आपण 52% लावतो, त्यांनी 26%च लावलाय, म्हणजे आपल्या निम्मेच लावलाय. तर त्यामुळे ठीक आहे, इथून बघितलं तर तेजी झाली गॅप डाऊन ओपनिंग नंतर, बरोबर 50% लेवलच्या वर गेलं, 50% लेवलला रिस्पेक्ट केलं, आपल्या रिव्हर्सल झोनला रिस्पेक्ट केलं, खाली आलं, बरोबर रिव्हर्सल झोनवरनं रिव्हर्स झालं, दोनदा रिव्हर्स झालं आणि त्यानंतर वर जाताना परत 50% टार्गेट ब्रेक केलं, आपलं बरोबर पहिलं टार्गेट आहे ते टच केलं, त्याला थोडंसं वर गेलं. म्हणजे इतक्या आपण काढलेल्या लेवल्सला इतकं व्यवस्थित, आणि ह्या लेवल काही मी आज काढल्या नाही आहेत, बरोबर, ह्या लेवल मी काल काढल्यात, काल सकाळी काढल्यात 11 वाजण्याच्या सुमारास. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या लेवलमध्ये काहीही चेंज नाही, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल. परफेक्ट आपल्या ह्या लेवलला सपोर्ट घेतला गेला, कारण ही रिव्हर्सल लेवल होती. ह्या लेवलला परफेक्ट रेझिस्टन्स घेतला गेला, जसा मी तुम्हाला आणि हे घेत असताना सुद्धा मी सांगितलं होतं की इथे थोडा रेझिस्टन्स घेणार, कारण काल सुद्धा ह्या लेवलला खूप वेळ रेझिस्टन्स घेतला, बरोबर. इथे तुमच्या लक्षात येईल दिवसभर रेझिस्टन्स घेतला आणि शेवटच्या तासाभरात मग 2-2.5 नंतर आपल्याला ब्रेकआउट मिळाला होता. आज काय झालं, रेझिस्टन्स घेतला, परत खाली आलं, परत ह्या 50% लेवलचा रिस्पेक्ट केला, परत वर गेलं, जवळजवळ टार्गेट दिलं, परत मग मात्र खाली आलं थोडं. ओके, हे साहजिक होतं, कारण मी आजचं जर विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर आज एका ठिकाणी मी सांगितलं होतं एका स्टॉकच्या विश्लेषणामध्ये की आपल्याला एखादी लेवल जर ब्रेक करायची असेल ना, आता समजा ही लेवल ब्रेक करायची आहे तर मला एवढ्या खालून येऊन ती लेवल नाही ब्रेक होणार, बरोबर. मला ही जर लेवल ब्रेक करायची आहे तर इथे येऊन टच होऊन जर खाली गेलं आणि जवळून जर परत वर जायला लागलं तरच मला ती लेवल ब्रेक होणार. हे आजचं विश्लेषण जे होतं, तुम्ही आजचं जर लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग बघितलं, तुम्हाला ग्रुपवर ज्या लिंक मिळाली आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि ते रेकॉर्डिंग मुद्दाम ऐका. फक्त सुरुवातीला काय झालंय, थोडा वेळ माईक बंद राहिला 5-6 मिनिटं, ते माझ्या लक्षात आलं नाही, कमेंट वाचल्या गेल्या नाहीत, आणि नंतर मात्र सगळं विश्लेषण तुम्ही ऐकू शकता की कशा पद्धतीनं हे झालंय. सगळ्या मी गोष्टी परफेक्ट तुम्हाला सांगितल्या होत्या, त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये होताना आपल्याला दिसतात. तर त्यामुळे असं म्हटलं जातं की मार्केटमध्ये प्रेडिक्शन अवघड असतं, पण प्रेडिक्शन जरी अवघड असलं, प्रेडिक्शन होऊ शकत नाही असं सुद्धा म्हटलं जातं, पण प्रेडिक्शन सुद्धा होऊ शकतं आणि मार्केट कसं बिहेव करेल हे सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतं. आता खूप खालनं आल्यामुळे काय झालं, आता इथे बघा काय झालं होतं, इथे सुद्धा खूप खालनं आलं होतं, त्यामुळे पहिल्यांदा ब्रेक नाही झालं, खाली आलं, दुसऱ्यांदा प्रयत्न झाला ब्रेक नाही झालं, परत खाली आलं, तिसऱ्यांदा प्रयत्न झाला ब्रेक नाही झालं, चौथ्या वेळेला इथूनच रिव्हर्सल झालं म्हणून ब्रेक झालं.
लक्षात आलं? आता इथे काय झालं, इथे प्रयत्नच झाला नाही, खाली आलं. आज ह्या लेवलच्या आसपास वरनं जर परत उद्या प्रयत्न झाला तर ब्रेक होऊ शकतं आणि मग परत दुसरं टार्गेट, तिसरं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर माझ्या मते तुम्हाला आता मार्केट कसं काम करतं हे लाईव्ह सेशनच्या रूपानं का असेना किंवा तुम्ही हे जे विश्लेषण बघता ह्या रूपानं आपल्याला लक्षात यायला लागलं असेल. आता उद्या 4 तारखेला आपल्या यूट्यूब चॅनलला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. उद्याचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, अजिबात चुकवू नका. आता आपण पुढच्या विश्लेषणाला लागूया. आता काय होऊ शकतं, क्लोजिंग सुद्धा बघा 23,250 ला आलाय. 50% लेवल कुठे आहे, 23,248. ही 50%ची लेवल आपण मार्केट ओपन झाल्यावरच काढली होती, बरोबर. लाईव्ह सेशन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानंतर आता त्याच्यावरच हे झालं, म्हणजे आज दिवसभरात एकदा ब्रेक झालं, एकदा सपोर्ट म्हणजे एकदा त्याला रिस्पेक्ट केला, परत ब्रेक झाल्यानंतर मग मात्र त्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालेलं नाहीये. आता जर उद्या थोडंसं गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर उद्या ही लेवल टच होऊन वर जाण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर पुन्हा आपल्याला दुसरं टार्गेट येऊ शकतं. थोडंसं प्रॉफिट बुकिंग होणार इथे, जसं इथे झालं होतं. त्यानंतर थोडंसं झाल्यानंतर पुन्हा जर वर गेलं तर मग तिसरं टार्गेट सुद्धा आपल्याला येताना बघायला मिळू शकतं. दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकलं ना तरच पुढे आपल्याला पुढची टार्गेट्स बघायला मिळू शकतात आणि तिसरं टार्गेट झालं तरच मग चौथ्या टार्गेटचा आपल्याला विचार करता येईल. दुसऱ्याच्या वर जोपर्यंत टिकत नाही, ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला काय होऊ शकतं, मार्केटमध्ये जर पुन्हा इथपर्यंत झालं, जसं इथे आलं होतं, पुन्हा इथपर्यंत झालं आणि इथनंच रिव्हर्स व्हायला लागलं तर मात्र मग सेलिंग येऊ शकतं. दुसऱ्या लेवलच्या वर टिकलं तर मग तिसरं टार्गेट, चौथं टार्गेट येऊ शकतं. त्यानंतर सेलिंग जरी आलं तरी पुन्हा वर जाऊ शकतं. अशा प्रकारचं आता इथे आपल्याला विश्लेषण आहे. तुम्हाला आता संपूर्ण विश्लेषण लक्षात आलं असेल. आपण थोडंसं काय करूया, आता डेली टाइम फ्रेमवर येऊया. डेली टाइम फ्रेमवर तुम्हाला काय दिसतंय, आपण रिव्हर्सल झोनमध्ये आहे. ओके, रिव्हर्सल झोनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं इथून वर गेल्यावर 25 तारखेला मी सांगितलं होतं की सगळे तेजीच्या पोझिशन बंद केल्यात. तुम्हाला सुद्धा आता पाठ झालं असेल हे माझं वाक्य. त्यानंतर हे हे परत का सांगतो इतकं हे करून, कारण काही सदस्य नवीन असतात, त्यांना माहीत नसतं की आपण कुठे काय सांगितलंय. काही सदस्य नियमित नसतात, त्यांना माहीत नसतं आपण कुठे काय सांगितलंय. म्हणून हे रोजच्या व्हिडिओमध्ये सांगावं लागतं की ही एवढी तेजी झाल्यानंतर 25 तारखेला मी ओपनिंगलाच सांगितलं होतं की तेजीच्या माझ्या सर्व पोझिशन मी बंद केल्यात. थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, रिव्हर्सल येऊ शकतं आणि रिव्हर्सल झोन इथे काढलेला होता. रिव्हर्सल आलं, टॉप पासून तुम्ही बघितलं तर इथपर्यंत आलं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली गेलं, आता परत वर जायचा प्रयत्न होतोय.
ह्या सगळ्यामध्ये जर उद्या हा हाय ब्रेक झाला किंवा ह्या रिव्हर्सल झोनची दुसरी लेवल जी आहे याच्या वर टिकायला लागलं, 23,275च्या वर टिकलं, उद्या क्लोजिंग आलं आणि सोमवारी जर त्याचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, मग रिव्हर्सल होईल हे कन्फर्म झालं आणि रिव्हर्सल कन्फर्म झालं की वरची टार्गेट जी आहेत, बरोबर, ती टार्गेट मी तुम्हाला डिस्क्लोज करीन. टार्गेट आत्ताच माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला बँक निफ्टीमध्ये ना थोडीशी झलक पण दाखवीन त्या टार्गेटची, पण ती टार्गेटला कन्फर्मेशनची वाट बघतोय म्हणून मी ती टार्गेट आत्ता डिस्क्लोज करत नाहीये, आत्ता दाखवत नाहीये. तर तुमच्या लक्षात आलं असेल की इथून खाली आलंय, रिव्हर्सल झोनमध्ये आलंय, वरून खाली आलंय, रिव्हर्सल झोनमध्ये आल्यावर रिव्हर्स होणार. ओके, तर असा त्याचा अर्थ आहे. तर माझ्यामते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं निफ्टीमध्ये हे होतंय. आता बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टीनं आज धूमधडाका केला. बँक निफ्टीमध्ये आपण इथे सुद्धा खाली ओपन झालं, ओपन झाल्यावर वर यायला लागलं, हा हाय आणि हा लो मार्क करून आपण काय केलं होतं, 50%ची लेवल काढली होती, 50%ची लेवल इथे मिळाली, त्याच्या वर गेलं, त्याचा हाय लगेच ब्रेक झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता म्हणजे पहिल्या टार्गेटच्या वरच सगळं होतं, बरोबर, पहिलं टार्गेट तर लगेचच आलं होतं, दुसरं टार्गेट आलं, तिसरं टार्गेट सुद्धा आज आलं. आणि निफ्टी बँकेनं काय केलं, एकदा इथे रिस्पेक्ट केला दुसऱ्या टार्गेटला, खाली आलं, त्यानंतर जे ब्रेकआउट झालं, तिसरं टार्गेट आलं, त्यानंतर तिसऱ्या टार्गेटला खूप वेळ रिस्पेक्ट केला आणि त्यानंतर वर जाऊन आपल्याला वर जाताना दिसतंय. म्हणजे निफ्टी बँकेनं खूप चांगली टार्गेट आपल्याला आज दिलेली बघायला मिळत आहेत. आता मी जर तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर आणतोय आणि मोठ्या टाइम फ्रेमवर बँक निफ्टी काय करू शकते ते आपण बघतोय, तर मोठ्या टाइम फ्रेमवर आपल्याला काय दिसतंय बघा, बँक निफ्टीनं जसं तेजी झाली 25 तारखेपर्यंत तेजी झाली होती, त्यानंतर थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली जाऊन आता वर जातंय. आज जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कालचा हाय सुद्धा मोडलाय आणि कालचा लो सुद्धा मोडलाय. तुम्ही जर 2 दिवसाच्या कॅन्डल बघितल्यात तर इथे ही जी आजची कॅन्डल तयार झाली आहे ही बुलिश एनगल्फिंग कॅन्डल तयार झाली आहे. उद्या जर आजचा हाय मोडला आणि वर जायला लागलं तर आपल्याला खूप मोठी टार्गेट्स बघायला मिळू शकतात. टार्गेट्स मी ऑलरेडी काढून ठेवली आहेत, तुम्हाला थोडीशी झलक दाखवतो. वरच्या बाजूला बघितली तर टार्गेट झोन मी काढून ठेवलाय, आत्ता ती रिव्हील करणार नाहीये, याचं कारण थोडंसं कन्फर्मेशन आवश्यक आहे. उद्या जर हाय मोडून जर ह्याच्या वर जायला लागलं तर येणाऱ्या काळात ती टार्गेट्स तुम्हाला मी दाखवू शकतो. सगळ्याची वरची टार्गेट्स रिव्हर्सल झोन आधीच काढून तयार असतात, फक्त वेळ आल्याशिवाय त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत नाहीये. फक्त झलक दाखवली की आपण कशा पद्धतीनं आधीच सगळ्या गोष्टी तिथे काढून ठेवलेल्या आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण सेन्सेक्सवर थोडक्यात बघूया. सेन्सेक्समध्ये काय झालं, सेन्सेक्समध्ये पण परफेक्ट आपल्याला हवं तसंच झालं, खाली ओपन झालं. पण सेन्सेक्स काय झालं होतं, खूप खाली ओपन झाला होता. हा हाय आणि हे अंतर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, खूप खाली गॅप डाऊन ओपन झालं होतं. सगळं रिकवर केलं, 50%च्या वर येऊन पहिल्या 15 मिनिटातच क्लोज दिली, त्याला रिस्पेक्ट केलं.
रिव्हर्सल झोनचा सपोर्ट घेतला, जसा तिकडे घेतला निफ्टीमध्ये परफेक्ट तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे आपल्या लेवल किती परफेक्टली काम करतात तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर इथून वर गेलं, दुर्दैवानं पहिलं टार्गेट आलं नाही कारण खूप खालनं, म्हणजे आजची जी थेरी आहे ना ती तुम्ही जर बघितली, आजचं जर लाईव्ह सेशन बघितलं तर त्यात तुम्हाला शिकण्यासारखं खूप आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ही लेवल जर ब्रेक करायची आणि इथून सुरुवात करून जर ती ब्रेक करायला आलं तर ब्रेक होण्याची शक्यता कमी असते, इथनं प्रॉफिट बुकिंग येणार. आणि जर परत इथूनच ब्रेक व्हायला लागलं, म्हणून एन पॅटर्न काम करतो, ओके, इथूनच जर ब्रेक व्हायला लागलं तर मग ब्रेक होऊ शकते. खूप खालनं जर ताकद लावली असेल तर बाहेरची सगळी ताकद इथून इथे येण्यापर्यंतच खर्च होते आणि रेझिस्टन्स ब्रेक होऊ शकत नाही, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला रेझिस्टन्स ब्रेक झाला पाहिजे, तर रेझिस्टन्सच्या जवळून सुरुवात झाली पाहिजे. ती झाली. आता इथे उद्या काय होईल, उद्या जर समजा गॅप अप ओपन झालं आणि इथून जायला लागलं तर मग हे टार्गेट येऊ शकतं, पुढचं टार्गेट येऊ शकतं. लक्षात आलं? तर ह्या पद्धतीनं लक्षात ठेवा, म्हणजे इथून इतकं येऊ शकतं, तसं तेवढंच अंतर जर इथून इकडे मोजलं तर पहिली दोन टार्गेट सहज येऊ शकतात. पुढची टार्गेट सुद्धा आहेत, जर तुम्ही रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला चारही टार्गेट्स मी दिलेली आहेत, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट काढून सुद्धा व्हिडिओ चालू असताना ठेवू शकता. तर माझ्यामते तुमच्या लक्षात आलं असेल की आता तिन्ही इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होते. इंडेक्सच्या या विश्लेषणानंतर आपल्याला आता थोडंसं पुढं जायचं आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना बघायच्या आहेत. आपल्यापैकी अनेक जण नवीन असतात, त्यांना Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असतं, तर त्याच्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत ज्याच्यावर आपण लाईव्ह सेशनच्या पण लिंक देतो, रोजच्या व्हिडिओच्या लिंक असतात आणि पण बरीचशी महत्त्वाची माहिती असते. तुम्हाला जर ते ग्रुप जॉईन करायचे असतील तर त्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात तर तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपले ग्रुप जॉईन करू शकता. आता Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर फ्री कोर्समध्ये आपल्याला तुमच्याकडनं काहीही कमिटमेंटची आवश्यकता नाही. आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला विश्लेषण केलं जातं. याच्याबरोबर 3 कोर्सेस आहेत जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट करता येऊ शकतात. त्याची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला फ्री कोर्सची माहिती दिली जाईल. ओके, तुम्हाला FreeCourse बघितले, तिन्ही कोर्स बघितले, रोजचं विश्लेषण बघितलं, तुम्हाला आवडलं, कारण इथे आपण जे विश्लेषण करतो हे फक्त टेक्निकल अनालिसिसच्या साहाय्यानं करत नाही, तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स अशा 4 शास्त्रांना एकत्र करून आपण हे अनालिसिस करतो आणि म्हणून आपल्याला इतक्या परफेक्ट पद्धतीनं विश्लेषण करता येतं. तर फ्री कोर्समधले जर तुम्हाला कोर्सेस हवे असतील तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर पाठवा. याचा सुद्धा पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे नंबर लक्षात राहील तुम्हाला. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये भाग घ्यायचा असेल तर आता आज किंवा उद्याचा किंवा जास्तीत जास्त 5 तारखेचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही काय करू शकता, Upstox रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन करा. Upstoxची रेफरल लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर Upstoxमध्ये तुम्ही प्रीमियम लाईफ म्हणजे Upstoxमध्ये एक रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन केलं, फ्री DematAccount open केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. इथून पुढे लाईफ टाईम आणि फ्री अशा दोन्ही कन्सेप्ट इथून बंद होणार आहेत. 5 तारखेनंतर किंवा पुढच्या आठवड्यापासून आपल्याला लाईफ टाईम फ्री मेंबरशिप कुणालाच मिळणार नाही. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मागच्या 5 वर्षात घेतली आहे त्यांचीच फक्त पुढे कंटिन्यू होईल, बाकीच्यांना त्याच्यासाठी काही चार्जेस पे करावे लागतील. आता इथे अधिक माहितीसाठी तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती आहे पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सची नवीन बॅच ॲडमिशन चालू झाले आहेत. तुम्हाला जर त्याची अधिक माहिती पाहिजे असेल, एप्रिल 2025 बॅचचे ॲडमिशन चालू झालेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला पेड कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं याची माहिती. आता आपण पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. तर आता स्टॉकचं अनालिसिस करूया. या आठवड्यासाठीचे जे स्टॉक होते तर ते मी स्टॉक तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो आणि त्यानुसार त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक आपण बघणार आहोत ICICI Prudential life insurance कंपनीचा. अजूनही या आठवड्यात आपल्याला अपेक्षा होती की एकदा ब्रेकआउट येईल, पण तो ब्रेकआउट आलेला नाही. पुढच्या आठवड्यात येईल. स्टॉकवर लक्ष ठेवा, जेव्हा कधी ब्रेकआउट येईल ह्या लेवलच्या वर आपल्याला एक ग्रीन कलरची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे आणि त्याचा हाय जर ब्रेक झाला तर मग येणाऱ्या काळात आपल्याला काय होऊ शकतं की खूप मोठी तेजी बघायला मिळू शकते. कदाचित हा हाय सुद्धा आपल्याला टार्गेट म्हणून येऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला हा रिव्हर्सल झोन आहे, किंमत वरनं खाली आली आहे, रिव्हर्स होऊन जेव्हा कधी वर जाईल वरच्या दिशेनं खूप चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आपल्याला अभ्यासासाठी बघायचं आहे, मी काही ह्याच्यामध्ये स्टॉक रिकमेंडेशन तुम्हाला देत नाहीये. तुम्ही चेक करू शकता की या रिव्हर्सल झोन नंतर रिव्हर्स होतंय का. ओके, त्यानंतर विप्रो बघूया. विप्रोला आपण पहिलं टार्गेट आलेलं होतं खालच्या बाजूला, दुसरं टार्गेट दिलेलं होतं, दुसऱ्या टार्गेटच्या आज अगदी जवळपर्यंत पोचलं होतं. आपण साधारणपणे 254 रुपये 80 पैशाचं दुसरं टार्गेट आहे. तुम्ही आजचा जर लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल 255 रुपये 30 पैशाचा आहे, म्हणजे फक्त 50 पैशांनी आपल्याला टार्गेट राहिलंय. ओके, 50 पैशांनी टार्गेट राहिलं, आजचा लो तिथपर्यंत पोहोचला होता. कदाचित उद्या दुसरं टार्गेट येईल.
दुसरं टार्गेट आल्यानंतर जर त्याच्या खाली टिकलं तर तिसरं टार्गेट सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विप्रो आपल्याला रिस्की स्टॉक आहे, खाली खाली जाऊ शकतोय असं आपल्याला आत्ता तरी वाटतंय. तुम्ही विश्लेषण तुमच्या याच्यानुसार करू शकता. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. पुढचा स्टॉक आहे सिप्ला. सिप्ला तुम्ही बघितलं तुमच्या लक्षात येईल, इथून खाली लागल्यावर आपण टार्गेट झोन दिलं होतं, हे पहिलंच टार्गेट हिट केलं आणि ह्याचं कारण अमेरिकेचं टॅरिफ, अमेरिका जो टॅक्स लावणार होतं त्यामुळे ह्या सगळ्या स्टॉकमध्ये मंदी येत होती आणि सिप्ला ही कंपनी अमेरिकेला खूप मोठ्या प्रमाणावर एक्सपोर्ट करते. पण आता लक्षात आलं की जास्त टॅरिफ लागत नाही, टॅक्स लागत नाही, गॅपअप ओपन झालं, वर गेलं, पण थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलंय, शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. जर लो तुटला तर परत खाली येऊ शकते, उद्या इथून पुढच्या काळात अवलंबून आहे. लो तुटला नाही, उद्या इथेच कुठेतरी ओपन झालं आणि वर जायला लागलं तर एक इनसाइड कॅन्डल बनू शकते. म्हणजे उद्या जर हा लो तुटला नाही तर काय होईल, इथे कुठेतरी ओपन होईल, एक छोटीशी कॅन्डल अशी बनू शकते, बरोबर. आणि त्यानंतर मग आपल्याला काय होईल, येणाऱ्या काळात ही समजा ग्रीन बनली, ग्रीनच बनण्याची शक्यता आहे, तर इथून वर जाण्याची शक्यता मग निर्माण होईल. ओके, तर ह्या पद्धतीने इनसाइड कॅन्डल बनू शकते असं आपल्याला चित्र दिसतंय. झील ह्या स्टॉकनं काय केलंय, आपल्याला खूप दमवलेलं आहे. हा एकमेव स्टॉक असा आहे, तरी सुद्धा मी रोज सांगतोय याचं कारण मागचे 3 आठवडे हा रिव्हर्सल झोनमध्ये फिरतोय, वर जातो, ह्या लेवलला जातो, सेलिंग येतं, परत वर जातो, ह्या लेवलला जातं, सेलिंग येतं. आणि हे 3 आठवड्यापूर्वीपासून लेवल देऊन ठेवले आहेत. ह्या वेळेला वाटलं होतं की खाली जाईल, पण ब्रेकआउट कॅन्डलचा लोच तुटला नाही. ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं, इथे बघा, ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं लो तुटला नाही, इथे ब्रेकआउट दिलं लो तुटला नाही, परत वर गेलंय. त्यामुळे आता परत ह्या लेवल आणि बरोबर ह्या लेवलला येऊन आपल्याला क्लोजिंग झालेलं दिसतंय. आपलं 107 रुपये 40 पैशाची लेवल आहे, 107 रुपये 30 पैशाची लेवल आहे, 107 रुपये 40 पैशाला क्लोजिंग आलेलं आहे. तर तुमच्या लक्षात येईल किती आपल्याला त्याच लेवलला रिस्पेक्ट होतोय. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, बरोबर. इथून पुढच्या काळात काय होतंय लक्ष ठेवा. आता इथून पुढे आपण हा स्टॉक काही कव्हर करणार नाही, 3 आठवडे कव्हर करतोय, अजून त्याला खाली रिव्हर्सल आलेलं नाहीये. हा एकमेव स्टॉक असा आहे की मागच्या 2 महिन्यात त्यानं आपल्याला म्हणजे खोटं पण ठरवलं नाही आणि खरं पण ठरवलं नाही, असा एकमेव स्टॉक आहे. बाकी सगळ्या स्टॉकमध्ये ॲटलिस्ट पहिलं टार्गेट आलेलं आहे. आता अशा पद्धतीनं हे सर्व स्टॉक होते. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आजचं हे विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट ही माझ्यासाठी खूप प्रेरणादायक काम करते आणि त्याच्या सहाय्यानंच रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ जर अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.